गणेशोत्सव म्हणजे फक्त बाप्पाची मूर्ती नाही, तर सामाजिक संदेश देणारा एक अनोखा उत्सव. असाच एक वेगळा उपक्रम amravati जिल्ह्यातील बडनेरा येथील संकटमोचन गणेशोत्सव मंडळाने राबविला आहे. समाजामध्ये अजूनही भूत भानामतीबद्दल ज्या अंधश्रद्धा आहे त्या दूर करण्याकरिता त्यांनी अंधारलोक या संकल्पनेवर आधारित एक जिवंत भूतांचा हॉरर देखावा सादर केला आहे. या देखाव्याची रचना इतकी थरारक आहे की तो पाहताना लहान मुले आणि कमजोर हृदयाच्या लोकांची घाबरगुंडी होते. पूर्ण अंधारातून बाप्पाच्या दर्शनासाठी जाताना अंगावर रोमांच उभे करणारी ही सजीव भूते लोकांना घाबरून सोडतात. परंतु नंतर ही फक्त माणसे आहेत हे लक्षात आल्यावर लोक सुटकेचा निश्वास सोडतात आणि या अनोख्या प्रयत्नाचा आनंद घेतात. या मंडळाने केवळ मनोरंजनासाठी नाही, तर लोकांच्या मनातील भूताची भीती दूर करण्यासाठी हा उपक्रम केला आहे. दरवर्षी समाजोपयोगी उपक्रम राबविणाऱ्या या मंडळाच्या या अनोख्या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे.